आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग बारावा. भावार्थ गीता. एकोणीसशे चौतीसमध्ये अमृतधारा हे काव्य स्वामींनी लिहिलं, परंतु त्यानंतर सुमारे आठ नऊ वर्षात काव्यस्फूर्ती त्यांना झाली नाही. सदोदित आत्मसुखात दंग असावयाचं, परंतु शके अठराशे सहासष्ट म्हणजे सन एकोणीसशे त्रेचाळीस चव्वेचाळीसमध्ये त्यांना काव्यस्फूर्ती झाली. गीतेतील दुःखेष्वनुद्विग्नमनाः या श्लोकावर एका रात्री दहा वाजता मनन करता करता त्यावर सहज एक अंगावरती जरी कोसळती डोंगरही दुःखाचे, असे अढळ मन सदा जयाचे नावन उद्वेगाचे अशी साकी स्फुरली. त्याच चिंतनात झोप लागली आणि पहाटेस उठल्याबरोबर तीच साकी पुन्हा आठवली. अशाच प्रकारे गीतेच्या प्रत्येक श्लोकाचा अनुवाद करावा अशी प्रेरणा झाली. सकाळी उठल्यावर ती साकी त्यांनी लिहून ठेवली आणि तेव्हापासून रोज सुमारे दहा साक्या याप्रमाणे सहा सात महिन्यात भगवद्गीतेवर संपूर्ण साकीबद्ध अनुवाद लिहून झाला. आधीच गीताग्रंथ हा बालछंदाप्रमाणे लहानपणापासून आवडता. ज्ञानेश्वरी वाचनानं त्यावरील प्रीती अधिकच वाढलेली. त्यामुळे त्याच ग्रंथावर प्रथम टीका होणं उचित होतं आणि हे कार्य भगवंताच्याच प्रेरणेनं निर्माण झालं. जात्याच कवी हृदय आणि कवित्वाची उत्तम शैलीही लाभलेली असल्यानं ही रचना गोड आणि रसाळ, त्याचप्रमाणे सुबोध आणि भावपूर्ण झाली आहे. मुख्यतः भावार्थ दीपिकेच्या आधारेच ही रचना स्वामींनी केलेली असल्यानं याला नावही भावार्थ गीता असंच त्यांनी दिलंय. साकी वृत्त हे स्वामींचं फार आवडतं वृत्त आणि खरोखरच म्हणायला सुंदर असं हे गेय काव्य आहे. गीतेवर अनेक विद्वानांनी, साधू संतांनी टीकाग्रंथ लिहिलेत आणि प्रत्येकाचं स्वतःचं असं काही वैशिष्ट्यही आहे. तसंच या काव्याचं वैशिष्ट्य सांगावयाचं झाल्यास मूळ श्लोकाचा फारसा विस्तार न करता, त्याचप्रमाणे केवळ समश्लोकीसारखा संकोचही न करता महत्त्वाचा भाव व्यक्त होईल इतकाच विस्तार केलेला आहे. एका श्लोकावर एकाच साकीपासून तो आठ दहा साक्यांपर्यंत हा विस्तार आहे. हा ग्रंथ शके अठराशे त्र्याहत्तरमध्ये प्रकाशित झाला.
अमृतधारा या प्रथमच्या काव्याच्या शेवटी जगन्माऊलीला त्वदाज्ञेस अनुसरून आता ठेवू लेखणी खाली म्हणून प्रथम सांगितलं, परंतु त्यावर आपली काव्यनिर्मितीची अपेक्षा देखील लगेच व्यक्त केली आहे. फक्त तुझी आज्ञा झाली म्हणजे पुरे, हे मनोगत या साकीत व्यक्त झालंय. जगन्माऊली आज्ञा होता ती पुनरपि उचलूच, भक्त होऊनी त्वद यशोध्वजा जगी उभारू उंच. आणि याच अपेक्षेप्रमाणे भावार्थ गीता लिहिण्याची सहज स्फूर्ती झाल्यावर हे कार्य स्वामींकडून पूर्ण झालं. अमृतधारा हे त्यांचं ग्रंथस्वरूप प्रथम काव्य असूनही प्रथम प्रकाशित होण्याचा योग त्याला न येता तो भावार्थ गीतेलाच आला. भावार्थ गीतेनंतर दहा वर्ष अमृतधारांची निर्मिती झाली आणि भावार्थ गीतेनंतर दहा वर्षांनी ते प्रकाशित झालं. याला कारण म्हणजे ते एक स्फुटकाव्याप्रमाणे आहे हेच झालं असावं. सन एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये स्वामींचे प्रिय मित्र पटवर्धन मास्तर हे अकालीच पेन्शन घेऊन पावस इथं वैद्य यांच्या बंगल्यात राहण्यासाठी आले. त्यांच्या आग्रहावरून स्वामी हे त्यांच्याकडेच आठ दहा दिवस जाऊन राहिले होते. मास्तरांच्या बहिणीला सौ गंगुताई यावेळीच अनुग्रह झाला. त्यानंतर स्वामींचे वडील विष्णुपंत यांची प्रकृती दिवसेंदिवस थकत चाललेली. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये दसऱ्याच्या दिवशी ते बेशुद्धच झाले. स्वामी देसाई यांच्याकडून डोलीनंच घरी गेले. त्यांची प्रकृती एखादा मैल चालून जाण्याइतकी यावेळेला ठीक नव्हती. बाबूराव परांजपे यावेळी स्वामींकडे होते. श्री पटवर्धन मास्तर हेही बराच वेळ येऊन बसत. बाबूरावांना स्वामींनी विष्णुपंतांच्या जवळ बसून नामस्मरण करीत राहण्यास सांगितलं आणि त्याचप्रमाणे रोज बराच वेळपर्यंत ते जवळ बसून असत. सर्व प्रकारे शुश्रूषा चालू होती. आजार असा काहीच नव्हता. दसऱ्यानंतर तीन दिवसांनी वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्यांचं देहावसान झालं. विष्णुपंतांच्या पत्नीवर दुःखाचा डोंगर कोसळला. तरी त्यांनी आणि घरातील सर्वच मंडळींनी नियतीचं हे दुःख संयमपूर्वक सहन केलं. यानंतर घरात राहण्याला आईशिवाय कोणीच नाही आणि उतारवयात फारसा शेजार नाही अशा स्थितीत तिनं घरी एकटं राहणं शक्यच नव्हतं. शेवटी पटवर्धन मास्तर यांनी वैद्यांच्या बंगल्यात न राहता स्वामींच्या घरी राहावं असं ठरलं आणि ते त्याप्रमाणे राहू लागले.
मास्तर राहिल्यामुळं स्वामींच्या आईला फारच बरं वाटलं, कारण मास्तर म्हणजे एक अगदी घरचंच माणूस असे संबंध बरेच वर्षांचे निर्माण झालेले होते. मास्तर घरी राहिल्यामुळे स्वामींची काळजी दूर झाली. यावेळी मास्तर स्वामींच्या आईला संजीवनी गाथेतील अभंग वाचून दाखवीत असत आणि त्यामुळे तिच्या मनाला पुष्कळ विरंगुळा मिळत असे. काळजी दूर झाली हे फक्त व्यावहारिकदृष्ट्याच सत्य आहे. स्वामींनी तर सर्व काळजी भगवंतावर सोपवली होती. अर्थात खरी काळजी भगवंतालाच असल्यानं त्याच्याच इच्छेनं सर्व योग जमवून आहे. ईश्वरी सूत्र किती अगाध आहे हेच निरनिराळ्या घटनातून भक्त पाहत असतो आणि भगवत कृपेच्या प्रेमाचे घुटके घेत असतो. काही वेळेला संकट येतात आणि त्यावेळी भगवंत भक्ताची थोडी कसोटी पाहत असतो, परंतु खरा भक्त मुळीच डगमगत नाही हेच भगवंताला दिसून येतं आणि तो भक्त प्रेमानं वेडा होतो. कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे आणि प्रेमानं वेडा झालेल्या भगवंताला भक्ताचं अधिक काळ धारिष्ट्य बघणं शक्य होत नाही. स्वामी प्रकृतीनं पराधीन झाल्यामुळं त्यांना हे भगवंताचं कौतुक नित्यानुभवाचंच झालं असल्यास नवल नाही. आज एवढंच, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.